हा बघा, हा बघा कोळंबीचा पीस मस्तपैकी छान असा शिजलाय. हे बघा. सर मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपण आहे ना आपल्या व्हिडिओमध्ये चुलीवरचं गावाकडचं जेवण दाखवत असतो, गावाकडच्या खाद्यसंस्कृतीतले काही रेसिपीज वगैरे दाखवत असतो. सो आत्ता कसं आहे, पाऊस मागे सरला आहे आणि मासे वगैरे छान असे फिश मार्केटला किंवा गावायला लागतात समुद्रात, तर ते मग नक्कीच कोकणातल्या प्रत्येक घरांमध्ये एक छानपैकी शिजतात. तर आज आहे ना आमच्या घरी अशीच एक रेसिपी शिजते, ती म्हणजे कोळंबीचा रस्सा. सो कोळंबी घेतली आहे बाबांनी सकाळी, इकडे आमच्याकडे दारामध्ये मच्छीवाला येतो, तर तिकडून आपण ती कोळंबी घेतली आणि कोळंबी घेतल्याच्या नंतर त्याची मस्तपैकी सोनाली म्हणते की कालवण बनवूया. तो काही इंग्रजीमध्ये त्याला श्रिम्प म्हणतात, काही लोक त्याला प्रॉन्स म्हणतात. श्रिम्प थोडीशी बारीक असते, हे थोडंसं श्रिम्प आणि कोळंबीचाच प्रकार आहे मधला म्हणूया. तर तो त्याची रेसिपी होणार आहे. चला, काय तयारी आहे चुलीजवळ ती पाहूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूया कोळंबीचा रस्सा, प्रॉन्स रस्सा, श्रिम्प रस्सा, काहीतरी shrimp recipe. चला मंडळी, आज आपण आहे ना मस्तपैकी बघा कोळंबी घेतली आहे, श्रिम्प किंवा मग याला प्रॉन्स म्हणतात इंग्रजीमध्ये. सो आज बघा याची काहीतरी मस्तपैकी भन्नाट रेसिपी होणार आहे. आई याला साफ करून घेते. हे बघा, अशी साफ करून घेतली इकडे. तर थोड्या वेळात आहे ना मस्तपैकी आपली कोळंबीची रेसिपी तयार होणार आहे. सोनाली, कोळंबी तर साफ करून झाली आहे, आता काय केलंयस?
हो. हो, त्याला हळद मीठ लावून ठेवले होते.
अच्छा, हळद मीठ लावून ठेवलं,
मीठ लावून ठेवलं हो, आणि थोडं कोकमाचं पाणी ओतलं होतं.
कोकमाचं पाणी ओतलं होतंस, म्हणजे मॅरिनेट केलंस.
हो.
अच्छा, हे बघा छान असं मॅरिनेट झालंय. हळद, मीठ आणि कोकमाचं पाणी लावून मॅरिनेट केलंय. आणि इथे
फोडणीसाठी एक कांदा घेतलाय, टमाटर घेतलंय, हिरवी मिरची घेतली, आलं लसूण ठेचून घेतलंय आणि कढीपत्ता घेतला.
बरं बरं, अच्छा, कढीपत्ता घेतलाय. आणि कसं बनवणार आहेस?
रस्सा बनवणार.
रस्सा बनवणार, कोळंबी रस्सा.
हो हो.
अरे वा.
आता आपण भांडं ठेवलंय चुलीवर आणि आता तेल घेते फोडणीसाठी.
हा, अच्छा, तेलाचं प्रमाण कसं अंदाजे?
2 चमचे घेतलेत अंदाजे.
2 चमचे अंदाजे.
आता तेल घेतलंय. आता आपण फोडणीमध्ये पहिले लसूण टाकूया.
अच्छा, लसूण गेल्याच्या नंतर
मिरची, हिरवी मिरची घेते.
अच्छा हिरवी मिरची. मिरची गेल्याच्या नंतर काय टाकतेस?
कढीपत्ता टाक.
कढीपत्ता.
हे जरा परतून घेते.
अच्छा
आता कांदा घेते.
अच्छा, चला कांदा परतवून झालाय.
आता टमाटर घेते.
अच्छा, टमॅटो पण टाकला. असं काय कोळंबी वगैरे असली, माशाचं जेवण असलं की आवर्जून कोकम आणि टमॅटो पण वापरला जातो आमच्या इकडे.
टमाटर आता आपला सॉफ्ट झालाय.
हां,
आता त्याच्यामध्ये मी थोडी हळद घेते आणि थोडं मीठ घेते. मीठ
चवीपुरतं मीठ.
मीठ. आता हे परत एकदा परतवून घेते.
अच्छा, छानपैकी असं तेल सुटलंय नाही?
हो.
बघा, चुलीवरचं जेवण म्हटलं की गावाकडे प्रत्येकाला कधी ना कधी त्या आईच्या हातचं म्हणू नका किंवा चुलीवर बनलेल्या रेसिपीची आठवण असते किंवा त्या पदार्थाची आठवण असते. सो तोच प्रयत्न आपण करतो दरवेळी आपण जेव्हा चुलीवरचं जेवण दाखवतो किंवा गावाकडचं आपल्या कोकणी पद्धतीचं जेवण दाखवतो. चला बघा, मस्तपैकी टोमॅटो, कांदा आणि सगळीच फोडणी एकजीव झाली आहे. बघा, तेल पण छान सुटलंय.
हो, तेल सुटलंय मस्त. आता आपला कांदा टमाटर मस्त एकदम सॉफ्ट झालाय. आता आपण मसाले टाकून घेऊया. चमचा बेडगी लक्ष्मी तिखट घेतले आणि हे तिखटपणासाठी थोडं आपण जे घरी तयार केलेलं ते तिखट घेतले
अच्छा, हो, अच्छा,
आणि थोडा गरम मसाला पावडर आणि आपला गोडा मसाला.
बरोबर. अच्छा,
आता हे परत सगळं एकजीव करून घेते.
बरोबर. असं फोडणीवर मसाले टाकले की छान रंग येतो ना?
हो.
हा हा, बघा, तुम्हाला कळतच असेल, असं फोडणीवरती तुम्ही सगळे तिखट मसाले वगैरे टाकले तर छानपैकी रंग येतो.
आता मसाल्याला ते तेल सुटेपर्यंत आपण याला परतवून घ्यायचं.
अच्छा, थोडंसं लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं.
हो.
बघा रंग कसा आलाय बघा मसाल्याला छानपैकी. चला, आता याच्यामध्ये पहिलं काय जाणार? तेल तर बऱ्यापैकी सुटलंय.
हो, सुटलंय बघा साईडला. आता आपण याच्यामध्ये कोळंबी टाकून घेऊया.
डायरेक्ट आपण आता मॅरिनेट केलेली कोळंबी टाकणार आहोत. हा हा हा, कोकमामध्ये छानपैकी मॅरिनेट झाली आहे कोळंबी, त्याचा सुगंध आला फोडणीला गेल्या गेल्या.
हो.
जबरदस्त. असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय ना.
हो.
आणि इकडे बघा विहा आली आहे.
विहा आले.
काय ग?
आता 2 मिनिटाला झाकण लावून घेते आणि हो हो.
अच्छा, कमी मंद आचेवरती त्याला शिजवायचंय, थोडंसं वाफवायचं ना, 2 मिनिटं फक्त.
हो, नंतर मग पाणी 2 मिनिटं, जास्त नाही.
आणि ते थोडंसं मग नंतर मग बघा चुलीवर शिजणाऱ्या जेवणाचा खमंग सुगंधित वास बघा कसा मस्त येत आहे, जबरदस्त.
पाणी टाक.
म्हणूनच आपण दरवेळी गावाकडच्या अशा काहीतरी ऑथेंटिक रेसिपी तुम्हाला दाखवत असतो, चुलीवरचं जेवण दाखवत असतो, जेणेकरून तुम्ही गावच्या आपल्या खाद्यसंस्कृतीमधल्या जेवण किंवा मग पदार्थांच्या ती तुम्हाला आठवण राहावी किंवा तुम्ही कनेक्टेड राहावे गावाला, म्हणून आपला हा चुलीवरच्या रेसिपी दाखवण्याचा छोटासा प्रयत्न असतो. चला छानपैकी बघा इकडे मंद आचेवरती म्हणजे थोडंसं निखाऱ्यावरती आपण हे थोडंसं सोडलं होतं. आता बघा वाफून झालंय मस्तपैकी. हा हा, आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत.
पाणी हो.
जर तुम्हाला हे बघा मसाला उरलेला बघा, सगळ्याच बायकांचं असतं की बचत करावी, ताटामध्ये मसाला चिकटून राहिला नाही पाहिजे, सगळा गेला पाहिजे. हे बघा असं तुम्हाला जर मसाला असं बनवायचा असेल तर थोडंसं पाणी कमी टाकायचं, पण आपण ग्रेव्ही करतो थोडंसं घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही ना.
पातळ पण नाही. हो.
हां, चला मस्त की पाणी ऍड केले. आता त्याच्यानंतर काय टाकतेस?
कोकम टाकते.
हां,
थोडा आंबटपणासाठी कोकम.
आंबटपणासाठी परत एकदा वरून कोकम, छान चव येते.
हो.
सोनाली, तुला कुठले मासे आवडतात खायला?
हो.
कुठली मच्छी आवडते?
पापलेट.
पापलेट.
हो.
आणि पापलेट मी कधी आणतच नाही, कारण त्याला चच कोळंबी, पापलेट आणि कोळंबी.
हम्म. आणि कोळंबी पण. हो.
आपण पापलेटला एवढी चव नसते ना?
असते.
असते मला तो.
बोंबील पण मस्त लागतात.
हा, बोंबील छान लागतात, पण पापलेट मला थोडंसं चविष्ट मासा लागत नाही.
बोंबील बोंबील.
ते शुगरवाल्यांना असतो ना, ज्यांना शुगर असते ते मासा खातात कदाचित पापलेट. संका मासा खाऊ शकतो. सोनाली, ही Kolambi Curry कशी खाऊ शकतो? म्हणजे भातासोबत की भाकरीसोबत?
भातासोबत.
भाकरी पण डीप करून खाऊ शकतो ना, मजा येते असं पातळ ग्रेव्ही टाईप असल्यावर ते.
हो.
आता हा वाहिनातला मसाला किंवा आपण हा गोडा मसाला कसा तयार करतो आमच्या इकडचे, एकदा परत एकदा आपण त्याची कृती दाखवूया, कारण वाहिनामध्ये कसा तयार होतो, इव्हन मिक्सरमध्ये कसा तयार करू शकतो, ह्या दोन्ही आपण रेसिपी किंवा मग बनवण्याची पद्धत आपण लोकांना दाखवू, कारण लोक विचारतात हा मसाला कसा तयार होतो.
चालेल. चालेल, बनवूया.
हां, बनवूया एकदा.
हो.
चला थोडंसं आता बघा चुलीवर इकडे मंद आचेवरती आपलं कालवण शिजतंय, कोळंबीचं मसाला कालवण.
हो. मस्तपैकी कड आलाय.
चला 5 मिनिटं झालेत आणि बघा उकळी छान आली, कड आलाय आणि या कडावरती कोथिंबीर टाकून घ्यायची.
हो. कोथिंबीर टाकून घेते.
हा हा हा, बघा झक्कास असं कालवण झालंय. कोळंबीचं कालवण कोणाकोणाला आवडतं आवर्जून कमेंट करून सांगा. चला,
आता परत झाकण लावून ठेवते, जरा पाणी आटू दे.
अच्छा, पाणी आटायला थोडा वेळ झाकण लावून ठेवतोय.
हो. कोळंबी पण चांगली शिजू दे, शिजले नाही अजून.
बरोबर. चला 5 मिनिटं अजून वाट बघूया, त्याच्यानंतर आपण हे कसं झालंय ते तुम्हाला सांगूया. चुलीवरचं जेवण, चुलीवरची कोळंबी रस्सा, Kolambi Curry. मंडळी, मस्तपैकी आपल्या घरी आज कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे आणि त्याची चव तुम्हाला मी सांगतो. सोबतच टोल मासा जो आहे तो देखील घेतला होता, तो सुका आणि फ्राय बनवला आहे, पण आपण कोळंबी रस्सा तुम्हाला बनवून दाखवलेला, तर त्याची चव घेऊया. चला मस्तपैकी छान असं डीप केलंय आणि एक नंबर तिखटपणा पण आहे, झणझणीत मिरच्या टाकल्या ना ओल्या, जबरदस्त, एक नंबर झालाय. कोळंबीचा कालवणाचा रंग बघा कसा आलाय. परत एकदा आपण मस्त छान असं डीप करूया. हे बघा, छान झालंय.
मीठ बरोबर आहे?
मीठ पण बरोबर आहे, एकदम एक नंबर. फोटो चाटत राहावी असे झालंय. कोळंबीचं कालवण छान होतं, नक्कीच अशा पद्धतीने करून बघा, भारी. एकात आपण कोळंबीचा पीस घेऊया. बघा, हा बघा, हा बघा कोळंबीचा पीस मस्तपैकी छान असा शिजलाय. हे बघा, चला. मस्तपैकी शिजलाय आणि भारी लागतोय. कालवण पण एवढं छान होईल असं मला वाटलं नव्हतं, पण एक नंबर झकास झालं, एक नंबर. चला मंडळी, खाऊन घेतो. कालवण तर भारी झालं. अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवा. थोडंसं कोकम टाका, थोडीशी हिरवी मिरची टाका. आमच्याकडे गोडा मसाला बनतो ना, त्याची रेसिपी किंवा त्याची तयार करण्याची प्रक्रिया कशी आहे ते देखील तुम्हाला पुढच्या कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवेन. सो आजचं हे कोळंबीचं कालवण कसं वाटलं, किंवा मग Prawns Curry म्हणतात काही ठिकाणी, तर काही दुसऱ्या ठिकाणी काहीतरी इंग्रजीमध्ये Shrimp Curry वगैरे किंवा shrimp recipe म्हणतात. सो मस्त झाले. तुम्हाला ही कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कोकणातले असेच पारंपरिक कोणकोणते पदार्थ, तुम्हाला चुलीवरचं जेवण, कोणकोणते रेसिपी पाहिजेत कमेंट करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलं काळजी घ्या.